आयला, याला कोणी पातेलं रोडवर ठेवलं नाही तर आयला राव, आमच्या गावातल्या लोकांना आहे ना आकलीच नाहीत राव. हे पातेलं का कुठं रोडवर ठेवायची वस्तू आहे का? घरात ठेवायची वस्तू आहे ना, रोडवर ठेवली आहे. आता मला सांगा, एखादं उद्याच्याला पातेल्याला कोणी धडकलं, पडलं, मेलं तर त्याला जिम्मेदार कोण? उद्या पुन्हा सगळे हातावर करते, काय आमचं काय नाही, आमचं काय नाही. म्हणजे गावाचा एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून आहे का मला त्या पातेल्याचं काहीतरी करावं लागेल, त्याच्याशिवाय काय गाव सुधारणार नाही. यायला राव. हो दे. यायला. पण नाही, गाव पातेला रोडवर नाही ठेवायचं यांनी कुणीच. काय तुझ्या आईला.
ए अरे, ए bandya, अरे जरा पुढे बघून चल ना.
अच्छा. ए, पातेलं कुठे आहे पातेल?
लागन त्याला.
ए पातेल दे माझं सोड. ए,
अरे तू ते पातीला डोक्यात घालून कशाला चाललाय? हातात घेऊन चल ना.
अरे ह्याच्यात माझी काय चूक आहे? ह्याच्यात पातेल्याची चूक आहे सगळी.
आता त्या पातेल्याची काय चूक आहे?
आणि मला सांग, हे पातेलं रोडवर होत, जर मला धडकलं नसतं मी याला तर मी उचललं नसतं, उचललं नसतं तर डोक्यात नसतं घातलं मी, आणि डोक्यात नसतं घातलं तर मी तुम्हाला धडकलं बी नसतं ना. तुम्हाला काय बोलायचं नाही, या पातेल्याला बोला.
अरे आता त्या पातेल्याला काय बोलणार आम्ही?
म्हणूनच ना या पातेल्याला काय बोलता येत नाही ना, म्हणूनच मी ह्याला ना इकायला घेऊन चाललंय. चला तुम्ही माझ्यासोबत चला.
आणि आम्ही कशाला यावं तुझ्यासोबत?
आता तुम्हाला तर माहिती आहे राव दोघाला, मी किती साधा भोळा माणूस आहे. आणि मला कोणी बी फसवतंय रे, कोणी बी येड्यात काढित मला माहिती का?
बरे पातेलं कुणाचं आहे?
आता मला काय माहिती पातेलं कोणाचं ते. आता ही पातेलं घेऊन आहे ना मी सोनाराकडे जाणार आहे, आणि मला माहिती आहे सोनार मला फसविणार आहे म्हणून.
कुठे घेऊन जाणार आहे?
सोनाराकडे
अरे बापाने गेलता का ते जर्मनचं पातेले ते बंगालवाल्याकडे न्यावं लागेल.
भंगारवाला सुद्धा मला फसविणार आहे, मला माहिती आहे ना. अरे मला कोण नाही फसवीत, मला गावातले सगळे फसवीत. तुम्ही दोघं बी मला फसवितात, मला माहिती नाही. त्याच्यामुळे म्हणतोय चला ना माझ्यासोबत जरा. हा चला
चल बाबा.
चल दे हातात धर.
चला व्यवस्थित. हा पातेल सोडाय, पातेल नाही. हा हा चला. अरे गोळ्या कुठे गेल्या रे गोळ्या? ए, गोळ्या, सोड, पातेल सोड. अजिबात माझ्या पातेल हात लावायचा नाही. हा ए दुसऱ्या इकडे इकडे.
काय रे bandya?
ए बघ दुसऱ्या, आम्ही काय तुला आपलं मानित नाही, त्याच्यामुळे आम्ही तुला अजिबात सांगणार नाही की आम्ही पातीला येऊन पावायला काय जाणार आहेत म्हणून, अजिबात नाही.
अरे bandya, पाववाल्याला नाही भंगारवाल्याला विकायला चाललोय.
बरोबर आहे काय?
ए?
ए बघ दुसऱ्या, आम्ही काय तुला आपलं मानित नाही, त्याच्यामुळे आम्ही तुला अजिबात सांगणार नाही की आम्ही पातीला घेऊन भांगारवाले कोण किराणा दुकानवाले ऐकणार आहे किराणा दुकानवाल्याला?
बरं ते सगळं जाऊ दे, पातीला बघू जरा.
ए अजिबात पातेल्याला हात लावायचा नाही.
का?
आम्ही तुला आपलं मानितच नाही ना, त्याच्यामुळे आम्ही तुला सांगणारच नाही की आम्ही पातेले प्लंबर वाल्याला विकणार आहेत म्हणून.
अरे तुम्ही मला आपलं मानित नाही, त्याच्यामुळे मी थांबलो पण नव्हतो तुमच्याकडे. चाललो होतो आपला गपगुमान, तूच बोलून घेतलं मला.
अरे मग कशाला थांबला, जायचं ना तुझं तू. हा कोण आहे?
तू बोलून घेतलं खुशालन. काय माणूस आहे राव.
ए
मी बोलून मी म्हणतो जा. आम्ही अरे उगा प्रभू, आपण याला आपलं मानितच नाही तर हे कशाला थांबलं होतं रे?
बर चल बाबा चल.
ए, मी सांग गिरणीवाल्याकडे पातेलं घेऊन जाऊ आपण, गिरणीवाल्याला विकू. हा?
अरे डोकं ठोय, गिरणीवाल्याकडे जायचे, भांगारवाल्याकडे जायचे.
अरे
चल लवकर पटापटा.
हे असं आहे मग.
bandya नीट चल जरा, सरळ चल.
सरळ चल जरा.
सोड. ए थांबा एक मिनिट, थांबा थांबा.
काय आता?
ए यार आपल्याला वडापाववाला पातेल्याचे किती रुपये देईन रे?
अरे bandya वडापाव वाला नाही, भंगारवाला.
भंगारवाला का?
हा भंगारवाल्याला विकायचंय.
हा भंगारवाल्याला विकायचे होय.
हा चल
चल.
ए, पण भंगारवाला किती रुपये देईन रे याचे?
5000 रुपये.
ए, एवढेसे पैसे होय. हा चला.
चल आम्ही आहे ना.
ए पोरांनो, बरं झालं भेटलं. ए थांबा थांबा थांबा.
ए अरे इकडे सरपंच सरपंच.
अरे तुझी गाडी इकडे डाळ आली, खाली नको जाऊ.
कोण आहे? सरपंच आहे.
बंडो ऐक,
हा काय
आज पण का
काय नाही पातेलं आहे. ए हे काय पातेलं घ्यायचं तुम्हाला?
तो काय खरं नाही बा. बरं ऐका,
पातेलं हा हा हा.
हा राहू दे, मी काय म्हणतो ऐका ना, एक काम आहे आपलं, अर्धा तासाचं काम आहे. किती? अर्धा तासाचं झालं की तुम्हाला 200-200 रुपये देतो लगेच रोख.
बर काय काम काय?
झालं तिथे गेल्यावर सांगतो तुम्हाला.
किती रुपये?
200-200.
200.
हा
ए काम नाही सोडायचं आपल्याला, काम करू आणि मग नंतर हे पातेलं आहे का, मग हे पातेलं कुंभाराला विकू आपण.
हा अरे यार भंगारवाला.
ए चला चला चला
चला
तेच तेच काम काम करू आपण.
चला चला, तेवढं काम करा, चला पटापट चला, हो चला. बरं ऐका, हो का, हो का, इथून त्या खांबापर्यंत हे सगळे ना गावात उपटून काढायचं.
हा
एक अर्धा तासात काम होऊन जाईल. एवढं झालं की लगेच 200-200 रुपये घ्यायचे.
चालतंय.
हा
चल.
कुठून?
ह्या काय इथून चालू करायचं, तिघांनी 3 पाती दारा त्या खांबापर्यंत.
हा बर, किती रुपये?
अरे 200 रुपये ठरले ना.
हा 200. घ्यायचं का खांदायला? खांदायचं का पाया खांदायचं?
खांदायचं नाही रे, गावात उपटायचे.
गवत उपटायचं.
हा एक एक काम करते, मोठं मोठं आहे ना, ह्या काय मोठं मोठं, हा इथून घ्या, चला उपटायचं रे.
ए आयला ए आता ए लागा कामाला. हा कोणचा? हा हे काय करायचंय? गवत उपटायचंय.
हा
ए लागा कामाला लागा पटकन.
हा चला लाग कामाला.
बघा ना हे.
ते नाही रे, इकडे हे सगळं मोठाले
घ्या लावा सारखा.
हे, हे, हे.
या करून.
गोळा उपटत आहे का? थांबा थांबा थांबा.
बंडू,
लागलं का?
अरे
लागलं काय तुला एवढं एवढं काय तुला लगेच जोर आला होता रे, डोकं फुटूस तर?
अयो
हा सामान्य कर की काम.
ए ऐक
उपटलं उपटलं का ते?
उपटलं.
हा अजिबात सरपंच पातेल्याला हात नाही लावायचा.
बंडू, ते पातेले दे इकडे तू.
हा
अरे तू ते कामाचं लक्ष कमी देतो आणि त्या पातेल्यावर लक्ष जास्त देतोय.
हा, नाही सरपंच आपल्याला नाही काम करायचं, तर तुम्ही तुमचं काम करा, मला नाही काम करायचं.
हा अरे 200 देतो ना.
नाही मला तुमचे 200 रुपये नको मला.
का बरं?
काय नको, पातेल्याला हात लावायचा नाही मग.
बरं ठीक आहे, ठीक आहे, कर कर, बरं ठीक आहे, हा ठीक आहे, कर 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 करा लवकर उरका.
हा माझ्या पद्धतीने मी करेन. हा हा हा
हा कर बाबा, जसं करायचे तसं करा, पण करा.
bandya माहिती तिकडे वाटत
ए बांडी यार,
काय रे?
ते काढ बाहेर आणि नीट काढ का बाहेर.
काय झालं?
तुला गबाळ उपटायचं, आमचं पॅन्ट कुठं वडितो?
ए यार गोळ्या घ्या ना उपटून राव.
अहो सरपंच चाललंय ना आमचं.
कुठे आहे तू bandya?
इथं इथं इथं.
ए bandya, आणि इकडे ते पातेलं माझं, माझं पातेलं आणि इकडं.
कोण आहे? सोड पातेलं.
का रे? तुला माझे पातेले बी कमी पडायला लागले का आता? कुशाल पातेलं घेऊन बोंबलत निघला. मी तिथं पातेलं वाळायसाठी ठेवलं होतं, म्हणलं उन्हात ठेवून जरा रस्त्यावर तर वाळण ते सुकन लवकर. कुशाल बोंबलत पातेलं घेऊन पळायला लागला गावभर. मी तिकडे शोधते की सगळीकडं.
तुझं पातेलं आहे काय?
माझं पातेलं आहे ते, तुला कोण घ्यायला लावलं तर रे?
तुला काय कॉमन सेन्स काय कॉमन सेन्स?
तुला आहे का बसा बसा वास यायला?
रोडवर पातेल ठेवतात का? रोडवर मला सांग, कोणाला धडकलं असतं पातेलं तर केवढ्यावर पडलं असतं ते?
मी ते माझं पातेलं रोडवर ठेवून नाही तर तिथं चंद्रावर ठेवून तुला काय करायचं रे? विचारून घ्यायचं ना पातेलं लागत होतं तुला तर. आला मोकळा घेऊन पातेलं माझं.
तुला कोण म्हणलं पण मी पातेल नेले म्हणून?
मला तुषारनी सांगितलं.
दुसऱ्या म्हणलं का?
परत माझ्या पातेल्याला हात लावला ना तुला सांगते मग.
दुसऱ्या तिकडे ना.
काय रे? हा बोल की.
तुला कळलं का आम्ही तुला का आमचं मानित नाही ते?
का?
तू आहे ना अशा चाळ्या आहे का अशा पुरीली सांगतोस, म्हणून आम्ही तुला काही सांगत नाही, कळलं का?
मला काय माहिती, ती म्हणली मा पातीला कुठं बघितलं का? मी म्हणलं हाय भांड्याक.
हा असंच आहे ना, अशा चाळ्या चुगड्या करतो ना म्हणून, माहिती का? तो आमच्यातला नाहीच आहे आणि आम्ही तुला मानणार बी नाही, आणि आजपासून तुम्ही तुला बोलणार बी नाही. जाऊ तिकडं. सरपंच द्या 200 रुपये.
हा अरे अजून कामच नाही केलं तर कुठून तुला 200 द्यायचं रे?
इथं माझं पातेलं गेलं आणि तुमच्या काय कामाचं घेऊन बसला तुम्ही? तुम्ही पैसे देणार आहेत का?
काम केलं तर पैसे देईल.
नाही देणार?
काम करणार आहे का?
आपल्याला काय काम नाही जमणार ना, आपण जाऊ.
ए यार ऐक ना, ए
नाही आपल्याला नाही.
हे बघा सरपंच हे असं करते मी.
अरे तू जा. ए यार बंडू, ए घ्या उरकून चला लवकर पाठदिशी.
ओ सरपंच, त्या bandya गेला म्हणजे आता एवढं का बरं काय आम्ही दोघांनी उपटायचं का?
हा.
आम्हाला 200 रुपयामध्ये नाही परवडणार.
अरे मग 300 300 देतो ना.
नाही नाही, 500-500 रुपये द्यावा लागतील.
मग? ए अरे गोळ्या आहे किती लाख आहे? 500 500 म्हणजे 1000 रुपये झाले का?
आणि मग?
अरे त्या नाक्यावरच्या माणसाला आहे ना 500 दिले ना तर अख्खं काढून देते ते सगळे गावात.
मग जा नाक्यावरच्याच आणा तुम्ही, आम्हाला नाही परवडत एवढ्या याच्यात 200 200. ए, चल रे करणे.
अरे ऐका ना, 500 देतो ना तुम्हाला.
नाही नाही, अजिबात नाही.
ए अरे ऐका, आईला आता हे चांगलं 200 200 देत होतो, आता आहे ना नाक्यावरूनच माणसं आणावं लागतं मला राव. ह्या गावातल्या लोकांना आहे ना काम दिलं तरी प्रॉब्लेम आणि नाही दिलं तरी प्रॉब्लेम.